म्हातारीने पाळल्या होत्या चिमण्या. पाटलाच्या म्हातारीने पाळल्या होत्या चिमण्या. इकडे चिव, तिकडे चिव.
इकडे चिव, तिकडे चिव.
इकडे चिव, तिकडे चिव.
इकडे चिव, तिकडे चिव.
चिव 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 चोहीकडे.
चिव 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 चोहीकडे.
पाटलाच्या म्हातारीने पाळले होते कावळे. पाटलाच्या म्हातारीने पाळले होते कावळे. तिकडे काव, तिकडे काव. इकडे काव, तिकडे काव. काव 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 चोहीकडे. चिव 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 काव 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 चोहीकडे. पाटलाच्या म्हातारीने पाळल्या होत्या कोंबड्या. पाटलाच्या म्हातारीने पाळल्या होत्या कोंबड्या. इकडे कॉक, तिकडे कॉक. इकडे कॉक, तिकडे कॉक. कॉक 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 चोहीकडे. चिव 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 काव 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 कॉक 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 चोहीकडे. पाटलाच्या म्हातारीने पाळली होती बदके. पाटलाच्या म्हातारीने पाळल्या होत्या गाई. पाटलाच्या म्हातारीने पाळल्या होत्या गाई. इकडे हंबा, तिकडे हंबा. इकडे हंबा, तिकडे हंबा.
हात पुढे खेचायचे बाळांनो, हात पुढे खेचायचे, जमिनीला टेकायचे नाही. हळूहळू श्वास आपला सुरू राहिला पाहिजे. हा, आता वाकायचा आहे, डोकं खाली. बघा या आसनाने काय होतं बाळांनो, या आपल्या ज्या टाचा आहेत या टाचा आपल्या पोटामध्ये रुतल्या जातात आणि पोटातील जे टाकाऊ वायू आहे, गॅस, हा गॅस हळूहळू बाहेर पडतो आणि शरीर आपलं हलकं होतं. 3 4 5. आसन सोडा. 1 2 3 4 5. ओके मॅडम, एक आसन झालं. 3 4 5. बघा दंड कानाला लागलेले आहेत का, ताण बसलेला आहात का बघा. या आसनामुळं सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी वगैरे सगळे आजार कमी होतात. नमस्कार झाला पाहिजे, नमस्कार. दंड कानाला ताट आकाशात हात खेचायचे आहे. ही आसनाची शेवटची स्थिती आहे. थोडा वेळ याला द्यायचा आहे आपण. आसन सोडा. 1 3 4 4. 4ला पर्वतासन मध्ये यायचं आहे आणि पुढं हात टेकायचे नाहीत, श्वास सोडत पुढे वाकायचं आहे. 5. या आसनामुळं या टाचा आपल्या पोटामध्ये रुतल्या जातात, त्यामुळे पोटातील गॅस वगैरे बाहेर पडतो. कुठल्याही प्रकारचं अपचन वगैरे ह्या आसनामुळे होत नाही बाळांनो. 3 4 5. डोकं खाली, गुडघ्याला लागलं पाहिजे कपाळ, पाय ताट, गुडघ्याला कपाळ लागलं पाहिजे बाळांनो, गुडघ्याला. बघा यामुळं कुठल्याही प्रकारचे आपल्याला आजार होणार नाहीत. पायाच्या शिरा वगैरे ढिल्या होतात, सांधेदुखी आपली जाते आणि कमरेचा देखील व्यायाम बाळांनो चांगल्या प्रकारे होतो. ठीक आहे. आसन सोडा म्हटल्यानंतर सरळ व्हायचं. आसन सोडा. 1 पाय ताट आणि 5ला मग अंगठा दुसरा पाय मांडीवर जातो, कानाला लावायचे. 5. बघा बरं, कानाला लावलाय का, पुढे लक्ष आहे का बघा, फोटो काढला जाणार आहे, लक्ष चेहरा दिसला पाहिजे. हा, ताट यायचं, सरळ बसायचं आहे.
आसन सोडा. एक, शरीर ढिलं सोडायचं आहे. दोन, तीन, पाय पुढे घ्यायचा आहे. चार, जवड्यावर. पाच, वळायचं आहे. ठीक आहे बाळांनो.